मेहनत आणि शेतीतील नव्या प्रयोगाचा संगम म्हणजे युवा शेतकरी सागर लक्ष्मण घोडके. सागर घोडके यांची सीताफळ शेतीतील यशोगाथा. भोकरदन तालुक्यातील मालखेडा येथील एका साध्या शेतकरी कुटुंबात जन्मलेले सागर घोडके हे नाव आज परिसरात युवा सीताफळ उत्पादक शेतकरी म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे. पारंपरिक पिकांच्या मर्यादेत अडकून न पडता सागर यांनी शेतीत नवा प्रयोग करण्याचा धाडसी निर्णय घेतला. सागर यांच्या मनात नेहमीच एक विचार होता की शेती ही केवळ परंपरा नाही, ती आर्थिक उन्नतीचा एक मार्ग होऊ शकते. हा विचार मनात ठेवून त्यांनी पारंपरिक कापूस, सोयाबीन यांसारख्या पिकांना फाटा देत आपल्या 1.5 एकर शेतात सुपर गोल्ड सीताफळाची लागवड केली. एकूण 600 झाडं त्यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं लावली. सुरुवातीला गावकऱ्यांना आणि शेजाऱ्यांना हा निर्णय थोडा धाडसी वाटला, पण सागर यांनी हार मानली नाही. त्यांनी योग्य वेळी खतपाणी, छाटणी आणि रोगनियंत्रणावर विशेष लक्ष दिले. मेहनतीच्या जोरावर पहिल्याच हंगामात चांगले उत्पादन मिळवले. त्यांच्या मेहनतीचं सोनं झालं. पूर्ण 1.5 एकरातून सागर यांना तब्बल 450 ते 500 कॅरेट उत्पादन मिळालं. बाजारभाव चांगला असल्यानं त्यांना प्रति कॅरेट 500 ते 550 रुपये दरानं विक्री करता आली. हा यशाचा प्रवास पाहून आज परिसरातील अनेक शेतकरी सागर यांच्याकडे प्रेरणेनं पाहतात. त्यांनी केवळ स्वतःचं आयुष्य बदललं नाही, तर शेतकऱ्यांसाठी नवीन वाट दाखवली. आज सागर घोडके यांचं नाव एक युवा प्रगतशील शेतकरी म्हणून परिसरात घेतलं जात असून त्यांचे मार्गदर्शन घेऊन परिसरातील अनेक युवक आधुनिक फळशेतीकडे वळत आहेत.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.